नमस्कार मित्रांनो, महायुतीत तेढ तर निर्माण झाली नाही ना, असा विचार सगळ्यांच्या मनात येणं स्वाभाविक आहे. आजच्या दिवसातली एक मोठी बातमी म्हणून गणेश नाईक जे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ठाणे जिल्ह्यावर शिवसेनेच्या आणि नंतर राष्ट्रवादीच्या आणि आता भाजपाच्या मोठ्या नेत्यांपैकी एक म्हणून ज्यांची ओळख आहे, त्या गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्याबाबत त्यांनी घोषणा केलेली आहे आणि या बातमीमुळे चर्चा सुरू झालेली आहे की हा एका प्रकारे शिवसेनेला आणि त्याच्यातही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आव्हान द्यायचा तर प्रयत्न नाही ना, कारण असं सांगितलं जातं की जिल्ह्याचे पालकमंत्री सहसा जनता दरबार घेतात आणि त्या जनता दरबारात शासकीय अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावलं जातं आणि लोकांच्या समस्या ऐकून त्याच्याबाबत त्यांना विचारणा केली जाते आणि तिथल्या तिथे उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला जातो. शिवसेनेचा असा दावा असतो की ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा गड आहे. हे कदाचित मुंबईपेक्षा ठाण्यावर शिवसेनेची जास्त पकड राहिलेली आहे. अर्थात मित्रपक्ष असलेल्या भाजपाचं वेगळं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की मूळचा ठाणे जिल्हा हा जनसंघाच्या कामातनं ठाण्यात एक भाजपा आणि त्याच्यापूर्वीचं जनसंघ हे उभं राहिलेलं आहे. शिवसेनेच्या जन्मापूर्वी किंवा शिवसेना जेव्हा बाल्यावस्थेत होती तेव्हा ठाण्यामध्ये पदवीधर मतदारसंघ असेल किंवा खासदार असेल किंवा या सगळ्या भाजपाकडे होत्या. रामभाऊ म्हाळगी हे भाजपाचे पहिले खासदार हे ठाण्याचेच होते. कालांतराने जेव्हा शिवसेना वाढू लागली आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात तेव्हा ठाण्याची जागा भाजपाने शिवसेनेसाठी सोडली. राम कापसे, प्राध्यापक राम कापसे खासदार होते, त्यांची जागा शिवसेनेला सोडली आणि नुसती जागा सोडली नाही, एका प्रकारे कालांतराने पुढे हा जिल्हाच ठाणे भाजपाने शिवसेनेला सोडल्यासारखी अवस्था झाली. त्याच्यानंतर शिवसेनेला उतरती कळा लागली. शिवसेनेचे अनेक मोठे नेते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि तरी देखील भाजपाने मित्रत्वाचं नातं जपत शिवसेनेला या जिल्ह्यात आव्हान द्यायचा प्रयत्न केला नाही. पुढे राष्ट्रवादीत गेलेले हे लोक भाजपात आले आणि ठाण्याची ताकद, ठाण्यातल्या भाजपाची ताकद वाढायला लागली. प्रत्येक महापालिका निवडणुकीत अशी चर्चा व्हायची की आता तरी भाजपा ताकद लावेल आणि ठाणे महानगरपालिका स्वतःच्या ताकदीवर जिंकण्याचा प्रयत्न करेल. दोन हजार सतरा साली मुंबईमध्ये भाजपाने ताकद लावलीही होती, तेव्हा अगदी निसटता पराभव भाजपाचा झाला होता. ब्यां चौऱ्याऐंशी ब्याऐंशी, अर्थात दोघेही तेव्हा मित्रपक्ष होते, महायुती होती.
पण तरी देखील मुंबईमध्ये भाजपा शिवसेनेच्या अगदी नाकापर्यंत वरती आली होती, म्हणजे अगदी दोन बोटं अंतर उरलं होतं. पण ठाण्यात मात्र तसं झालं नाही. ठाण्यात सारखं असं म्हटलं जातं की ठाण्यात भाजपाचे कार्यकर्ते तयारी करतात आणि मग नंतर मात्र निवडणुकींच्या आधी काहीतरी एक सामंजस्य करार होतो आणि ठाणं शिवसेनेला सोडलं जातं. आणि त्यामुळे ठाण्यातल्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की जोपर्यंत खरीखुरी लढाई होत नाही तोपर्यंत स्वबळ सिद्ध कसं होणार, आणि त्यामुळे ठाण्यातल्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो. ठाणे हे महाराष्ट्रातलं आता सगळ्यात महत्त्वाच्या शहरांपैकी आहे. मुंबईतनं मराठी माणूस जवळपास हद्दपार झालेला आहे. त्यामुळे पूर्वी जी मराठी माणसाची संस्कृती मुंबईत असायची ती आज ठाण्यामध्ये असते. मुंबई एका प्रकारे आज अतिश्रीमंत आणि दुसरे गरीब घुसखोर बांगलादेशी, रोहिंगे, उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल सगळ्या भागातून आले लोक आणि याच्यात मराठी माणूस फारसा मुंबईत उरला नाही आहे. ठाण्याची ही तीच अवस्था होते, पण अजून बऱ्यापैकी मराठी संस्कृती ठाण्यामध्ये आहे. एका प्रकारे ठाणे तुलनेने मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांचं पसंतीचं ठिकाण आहे. ठाण्याला एक सांस्कृतिक अस्मिता आहे. असं असलं तरी ठाणे शहराच्या ज्या समस्या आहेत, म्हणजे हे निश्चित आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जातीने ठाण्याच्या विकासाकडे लक्ष दिलं. ठाण्यात अनेक प्रकल्प नवीन आले, ठाण्यासाठी एम एम आर डी एचा पैसा मोठ्या प्रमाणावर आला. पण असं असलं तरी ठाणे समस ठाणे शहराच्या ज्या समस्या आहेत त्या देखील मोठ्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही थेट सत्तेत नसता, म्हणजे शिवसेना मुख्यतः ठाण्याच्या सत्तेत असते तेव्हा, आणि काँग्रेसचं तर ठाण्यात अस्तित्वच नाही आहे, राष्ट्रवादीचं अस्तित्व ही मुंब्रा किंवा राबोडी वगैरे अशा काही भागापुरतं मर्यादित आहे. तिथला राबोडी आता मित्रपक्षात आलेला आहे, फक्त मुंब्रा उरलेला आहे. आणि त्यामुळे ठाण्यातल्या भाजपाला असं वाटतं की या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी आपणही उत्तरदायी आहोत. पाण्याची समस्या आहे, म्हणजे ठाणेकरांना अजून त्यांचा हक्काचा पाणी पुरवठा नाही आहे. लोकसंख्या पंचवीस लाखाच्या वरती गेली तरी मुंबईला धरण आहे, नवी मुंबईला धरण आहे, पण ठाण्याच्या प्रश् पाण्याचा प्रश्न अजून सोडवला गेलेला नाही आहे. घनकचरा व्यवस्थानात प्र व्यवस्थापनाचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, ठाण्यात होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. मी असं कालच ऐकलं एका ठिकाणी की घोडबंदर रोड म्हणजे ठाण्यातलं जे सगळं नवीन बांधकाम झालंय त्याच्यात नियोजनाचा फारसा विचार केलेला नाही आणि वेड्यासारख्या बिल्डिंगी उभ्या केल्यात आणि त्यातली अनेक घरं रिकामी आहेत. आणि त्यामुळे जो घोडबंदर रोड पूर्वी रिकामा असायचा आणि तुम्ही एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पंधरा वीस मिनिटात जाऊ शकायचा, तो घोडबंदर रोड आज इतका सकाळी आठ ते दहा वगैरेच्या वेळात इतकं प्रचंड ट्रॅफिक आहे.
वाहतूक कोंडीच्या प्रश्नाबरोबर ठाणे स्टेशनचा परिसर आहे. पूर्वी तिथे बसणारे फेरीवाले खूप पूर्वी मराठी असायचे, आता तर जे गावदेवी आणि ठाणा स्टेशनच्या भागात जे फेरीवाले बसतात ते भारतीय आहेत की नाही एवढी शंका येते. आणि हे सगळं ठाण्यावर अबाधित सत्ता शिवसेनेची आणि शिवसेना भाजपा युतीची असताना या समस्या आहेत आणि लोकांना प्रश्न पडतो की मग भाजपाला मत कशाला द्यायचं जर भाजपाचे लोक काही करणार नसतील. आणि त्यामुळे भाजपाच्या लोकांना वाटणं जनता दरबार घ्यावा, लोकांचे प्रश्न ऐकावे, तर त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. आणि पुन्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जनता दरबाराची जी संकल्पना आहे, असं म्हटलं जातं की ती गणेश नाईकांनीच सुरू केली. हे गणेश नाईक पूर्वी शिवसेनेचे नेते होते, आजही त्यांना शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर मानतात. म्हणजे जरी ते त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि त्याच्यानंतर भाजपात आले असले तरी शिवसैनिकही त्यांना मानतात, राष्ट्रवादीतले लोकही त्यांना मानतात. पण ही जनता दरबार घेऊन लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायचे आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना त्याचं सोडवणूक करायला सांगायची ही संकल्पना गणेश नाईकांनी आणली. त्याच्यानंतर अनेकांनी ती वापरायला सुरुवात केली. आता हा मुद्दा आहे की जनता दरबार कोणी घ्यायचा, फक्त पालकमंत्र्यांनी घ्यायचा का? का कोणताही मंत्री जो त्या जिल्ह्याशी संबंधित असतो, जिथे त्या जिल्ह्यातले लोक त्यांना उत्तरदायी समजतात स्वतःला की हा आपल्या प्रश्नांसाठी हा नेता पण हा पक्ष पण उत्तरदायी आहे, तर त्यांनी जनता दरबार घेणं हे काही दुसऱ्या पक्षाला आव्हान आहे. म्हणजे राजकीयदृष्ट्या हे चित्र निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण राजकारणातही निकोप स्पर्धा असावी. भाजपाचे ठाण्यातले दुसरे मोठे नेते रवींद्र चव्हाण आता भाजपाचे कार्याध्यक्ष आहेत, लवकरच ते महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष होतील आणि त्यामुळे ते काही मंत्रिमंडळात नाही आहेत आणि त्यामुळे ती जी धुरा आहे ती गणेश नाईकांच्या खांद्यावर आहे. त्यांनी जनता दरबार घेतलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी जर जनता दरबार घेतला तर जरी त्याच्यावर टीका झाली की हे शिवसेनेला दिलेलं आव्हान आहे, कदाचित ते असेलही, पण याच्यामध्ये शिवसेनेला जनता दरबार आयोजित करण्यात त्यांना हवं असेल तर पुण्यामध्ये जनता दरबार आयोजित करू शकतात, नागपूरला जनता दरबार आयोजित करू शकतात, कोकणात सिंधुदुर्गामध्ये जाऊन जनता दरबार आयोजित करू शकतात. त्याच्याकडे काही एकमेकांना आव्हान देण्याचा प्रकार आहे असं बघायची गरज नाही आहे. आज महायुतीला एवढं राक्षसी बहुमत मिळालंय की सामान्य लोकांना जे प्रश्न आहेत त्यांना वाटतं की आपला प्रश्न मांडायचा कोणाकडे. हे उबाठा सेनेवाले आणि तुतारी गटाचे काहीतरी वेगळेच विषय चालू असतात. त्यांना जनतेच्या प्रश्नापेक्षा त्यांच्या एक गट्टा मतदारांचे प्रश्न जास्त महत्त्वाचे वाटतात आणि त्यामुळे तुमच्या आमच्या ज्या समस्या आहेत, पार्किंगची समस्या आहे, ठाण्यात तुम्ही येऊन बघा रेल्वे स्टेशनच्या बाहेर अशी अवस्था आहे की लोक अशी रिक्षा आली की त्याच्यावर झडप बिडप घालतात, म्हणजे जसे जसे वाघसिंह उभे राहतात की एखादी रिकामी रिक्षा दिसली की उड्या मारतील.
सर्रास स्टेशनच्या परिसरात रॉंग साईडनी गाड्या चालवतात, रिक्षावाल्यांना तर कुठले नियमच लागू नाही आहेत. आणि त्यामुळे हे जे समस्या आहेत, बाकीच्या भागातलं तर मी बोलत नाही, मी हे ठाणे स्टेशनच्या परिसरातलं म्हणतोय, वाहतूक कोंडीची जी समस्या आहे त्याच्यावर सोडवणूक कोण करणार? आणि त्यामुळे गणेश नाईकांनी जनता दरबार घेतला तर एका प्रकारे ते शिवसेनेला दिलेलं आव्हानही असेल की तुम्ही प्रश्न सोडवा नाही तर आम्हाला सोडवू द्या. आणि आव्हान असलं तरी त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही, कारण शेवटी आपण लोकांसाठी सत्तेत बसलेलो आहोत. एकनाथ शिंदेकडे आपला अख्खा पक्ष सांभाळायची जबाबदारी आहे, पक्ष वाढवण्याची जबाबदारी आहे, त्यांच्याकडे राज्यातली तीन महत्त्वाची मंत्रिपदं आहेत आणि त्यामुळे त्यांनी जनता दरबार घ्यावा नाहीतर प्रताप सरनाईकांनी घ्यावा, अन्य कोणी घ्यावा, दुसऱ्या जिल्ह्यात जनता दरबार घ्यायचा तर दुसऱ्या जिल्ह्यात घ्यावा. या निमित्ताने, कारण आता ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्याच्यात महायुती एकत्र लढली वगैरे हे सगळं ठीक आहे, पण जेव्हा तुमच्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जवळपास दोनशे चाळीस जागा असतात तेव्हा तुम्ही एकत्र लढलात तर त्या जागा वाटणार कशा आणि विरोधी पक्षांना ठेवणार कशा? हे जे प्रश्न आहेत ते उपस्थित होणार आहेत. माध्यमांना याच्यातनं चांगला विषय मिळालेला आहे. सगळ्या आघाडीच्या चॅनलने याच्यावर चर्चा आयोजित केलेली आहेत की महायुतीत धुसफूस, एकनाथ शिंदेंना आव्हान द्यायचा प्रयत्न, गणेश नाईकांचं, त्याला पुन्हा लोक आपल्याकडे आता सगळं असं झालं की त्याला आगरी विरुद्ध मराठा, म्हणजे ही ही जातीयता इतकी लोकांच्या मनात भिनलेली आहे की त्याच्याकडे लोक जातीच्या चष्म्यातनं बघायला शिकवतील आपले पत्रकार. आणि त्यामुळे या सगळ्या चर्चा होणारच. पण जो मोठा विषय आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो सामान्य माणसाला भेडसावणारा आहे. आणि तुम्ही कुठेही जा, मुंबईत जा, ठाण्यात जा, पुण्यात जा, नागरीकरणाच्या नावावर जो काही किळसवाणा विकास चालू आहे, दहा दहा फुटाच्या अंतरावर इमारती बांधलेल्या आहेत, फुटपाथ सगळे फेरीवाल्यांनी व्यापलेले आहेत, वाहतूक कोंडी होतेच आहे. आणि याच्याबद्दल बोलणारं जर कोणी नसेल, नुसतं कोस्टल रोड आणि मेट्रो आणि समृद्धी महामार्ग आणि अटल सेतू हे सगळे विषय आहेत आणि त्याचं त्याच्यासाठी महायुती सरकारला त्याचं श्रेय दिलंच पाहिजे. पण ज्या सामान्य माणसाला रोजच्या रोज भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी जर गणेश नाईक पुढाकार घेत असतील तर या प्रयत्नाचं स्वागत करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.